आरामात येईल ना इकडून, हे काय नाही. तेच सोड आणि खाली पूर्ण काय करायचं, सोड खाली पूर्ण त्याला.
हाय, नमस्कार, कशा आहात? गणपतीच्या आगमनाची तयारी चालू आहे. हे बघा, माझी सून रांगोळी काढते. शर्वरी, वरती बघ. हम्म. गणपती बाप्पा मंगळमूर्ती.
मोरया. मोरया.
पहिलं पुऱ्या घरात ठेव.
हो. या.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
इथे नाही आतमध्ये.
अहो जरा थांबा ना हो. दरवाजा खुला म्हणून दे.
थांब थांब थांब, उघडतो. थांब रे.
लाईट लाव, डावा साईड बोल ना.
पोझिशन मध्ये घ्या. मागे जाऊन दे.
आता एकदा काय ते हलवून ठेवून दे.
गणपती बाप्पा.
मोरया.
असं वाटतं ना.
त्याला मागे सारखं थोडंसं, म्हणजे फळं वरतीच येतील मग अं, याच्यावर.
हाय करा फक्त. हाय तरी कर.
तुला कॅटवॉक करायला नाही म्हणलं.
अरे फोन होती.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया मोरया. महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, विघ्न विनायक मोरया.
मोरया.
संकटी रक्षी शरण तुला मी, गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
नेनती कोणी नेनती कोणी अवतार पांडुरंग. नाम ठेविले ज्ञानी ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेचा कैवल्य तेचा सेवती साधू संत.
इंद्रावरी ठेवणी वाट मी पाहे, आलिया गेल्या हाती धाडी निरोप, हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे पंढरपुरी आहे माझा माय बाप. हे विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये. इंद्रावरी कर इंद्रावरी कर ठेवणी वाट मी पाहे. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला.
पदर सांभाळा मग. अरे हा, ती दुर्वा आहेत ना त्या पण घे.
त्या दुर्वा मला पाहिजेत आता.
तुला पाहिजे?
हा.
दुर्वा का पाहिजे तुम्हाला?
माझा तो वंश आहे ना.
नाही, त्यांना पाहिजे.
नाही नाही, हे ह्याच्यात सोडायला मी बोलतो रे.
नाही, काय ना ते काय तुझ्या कामात हे वापरलेलं सोडायचे.
आरती घे.
आता खरं.
हा बिल तुला घेतलं हे काय?
हे घे.
अभिल घेतलाय मी.
तू पण नाही.
बॅकग्राऊंड म्युझिक लावायला पाहिजे होतं घरात छान.
पुढल्या वर्षी तुला तुझ्या रूम मध्ये पहिला भाऊ.
घर बघून गेली बाबा.
आपणच गाडी नाही चालवत ना.
जा चौघ जण.
निघायचं.
हो, निघा.
चला.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
बोलत तरी जा खाली हा गणपती.